सिन्नर तालुक्याला वरदान ठरणाऱ्या म्हाळुंगी नदीवर असणाऱ्या भोजापूर धरण ओव्हरफ्लो झाल्यानंतर त्याचे पूर पाणी त्यावर अवलंबून असणाऱ्या लहान मोठे बंधारे भरण्याचे आदेश तालुक्याचे आमदार राजाभाऊ वाजे यांनी दिल्याने परिसरातील शेतकरी वर्ग समाधानी झालाय. सिन्नर तालुक्याला वरदान ठरलेल्या म्हाळुंगी नदीवर असणाऱ्या भोजापूर धरण ओव्हरफ्लो झाल्यानंतर त्याचे पूर पाण्याने तालुक्यातील लहान मोठे बंधारे भरण्याचे आदेश आमदार राजाभाऊ वाजे यांनी दिल्यानंतर लगेचच पाटबंधारे विभागाने तातडीने पूर पाणी पाटाद्वारे सोडून त्या पाण्याने नांदूर भागातील बंधाऱ्यांमध्ये सोडून शेतकरी वर्गाचा वाया जाणाऱ्या पिकांना या पाण्याने परिसरातील विहिरींना नक्कीच फायदा मिळणार असून या पाण्याच्या भरवशावरच शेतकऱ्यांनी आपापल्या शेतात लाल कांदा लागवड केली आहे. आता आपल्या विहिरींना पाणी येण्याची वाट शेतकरी वर्ग पाहत आहे. तरी आमदार राजाभाऊ वाजे यांनी दिलेल्या आदेशांचे परिसरात कौतुक होऊन समाधान व्यक्त करण्यात येत आहे. S C N न्यूजसाठी प्रकाश शेळके.